दिवसेंदिवस उन्हाळा वाढत होता. सूर्य आग ओकत होता. सगळीकडे पाण्याचा तुटवडा.
खूप वर्षापूर्वीची गोष्ट.
एका जंगलात एक कावळा राहत होता. एके वर्षी त्या जंगलात दुष्काळ पडला. पूर्ण जंगलात पाण्याचा तुटवडा निर्माण झाला. सर्व नद्या नाले कोरडे पडले होते. जंगलातील सर्व प्राणी पक्षी पाण्यासाठी वणवण करू लागले. त्यातच या कावळ्यालाही पाण्याची खूप तहान लागली.
पाण्याच्या शोधात तो कावळा इकडे तिकडे भटकायला लागला. तो पाणी शोधायला लागला, पण त्याला पाणी कुठेच मिळेना.
पाणी शोधण्यासाठी कावळा लांब उडत गेला. कावळा जसा जसा उडत जात होता तशी तशी त्याची तहान वाढतच चालली होती. कावळ्याला वाटले, आता माझे काही खरे नाही, माझा अंत निश्चित आहे. कावळा उडत उडत पाण्याच्या शोधात फारच लांब आला होता. तेवढ्यात त्याला एक माठ दिसतो. पाण्याच्या माठाला बघून कावळा खूपच आनंदी होतो. त्याला वाटले, आता आपली पाण्यासाठी वणवण संपली, आता आपल्याला भरपेट पाणी मिळणार. पण त्याचा हा आनंद फार काळ टिकला नाही. बघतो तर काय, माठात पाणी होतं पण एकदम कमी होतं आणि ते पण तळाला होतं. कावळा खूप दुःखी झाला. पण माठात समोर पाणी असतानाही कावळा ते पिऊ शकत नव्हता, कारण ते पाणी तळालं होतं. त्याची चोच तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हती. पण कावळा हुशार. तेवढ्यात त्याला एक कल्पना सुचली. माठाच्या अवतीभोवती खाली काही दगडं पडली होती. कावळा म्हणाला, जर मी ही दगडं उचलून या माठामध्ये टाकली तर पाणी याचं वरती येईल. ही कल्पना त्याला पटली. मग काय, कावळ्याने खाली पडलेला एक एक दगड उचलून माठात टाकण्यास सुरुवात केली.
कावळा एक एक करून तोपर्यंत दगड टाकत राहिला जोपर्यंत पाणी वरती नाही आले.
कावळ्याच्या प्रयत्नाने यश आलं. पाणी माठातून वरती आलं. माठातून पाणी वरती आलेलं पाहून कावळा भलताच आनंदी झाला. मग ते पाणी कावळ्याने मनसोक्त पिलं आणि आपली तहान भागवली. कावळा पोटभर पाणी पिऊन आनंदाने आपल्या जंगलामध्ये निघून गेला. तर मित्रांनो, आपल्याला यातून काय बोध घेता येईल? परिस्थिती कितीही कठीण असो, धैर्य, बुद्धी आणि सातत्यपूर्ण प्रयत्न केल्यास आपण यश मिळवू शकतो.
आणि हो, ही गोष्ट आवडल्यास आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.